BULDANA SAMACHAAR मध्ये आपले स्वागत आहे. बुलढाणा गुप्ता स्कूल मतदान केंद्रावरील काही युवकाचे नाव समोर डिलीट लिहून यादीमध्ये आले. त्याबद्दल प्रशासन अधिकाऱ्यांनी युवकाला मतदान करण्यासाठी परवानगी ना दिली. पब्लिकमध्ये खळबळ उडाली. जीवित माणूस मृत्यू कसा झाला? या संवाद मिटवण्यासाठी माजी नगरसेवक मोहम्मद आसिफ व माजी नगरसेवक शेख अफसर व माजी नगरसेवक युनुस खानचे लहान भाऊ भावी नगरसेवक जावेद खान तिथे गुप्ता स्कूल केंद्रावर पोहोचले. ते दोघांनी संबंधित केंद्रावर अधिकारीला संवाद साधला. अधिकारी व युवा नागरिक व कोठारीमध्ये बरेच वेळी बचाबाची झाली, पण अधिकाऱ्यांनी काही ऐकले नाही व उडवडीचे उत्तर देऊन बरेच युवकाला मतदान करण्याचे हक्कासाठी वंचित केले. तसेच बुलढाण्यात ईव्हीएम यंत्र पडलं बंद. मतदार तासभरापासून केंद्रावर ताटकळत उभे. मतदान केंद्रांवरील कर्मचाऱ्यांची माहिती देण्यास टाळाटाळ. घाटपुरी मतदान क्रमांक 96 क्रमांकावर गोंधळ. बुलढाणा जिल्ह्याच्या खामगावमध्ये घाटपुरी येथील मतदान केंद्रावरील ईव्हीएम यंत्र बंद पडल्याने मोठा गोंधळ उडाला आहे. गेल्या तासाभरापासून मतदार मतदान करण्यासाठी मतदान केंद्रांवर गर्दी करत आहे. मात्र या ईव्हीएम यंत्रामध्ये नेमका काय बिघाड झाला याची माहिती केंद्रावर उपस्थित कर्मचाऱ्यांकडून देण्यास टाळाटाळ केली जात आहे. या सर्व भानगडीत मतदारांना मात्र मोठा त्रास सहन करावा लागतोय. कडाक्याच्या उन्हात तासाभरापासून ज्येष्ठ मतदार देखील मतदान केंद्रावर ताटकळत उभे असल्याच पाहायला मिळते आहे. ज्येष्ठ नागरिकाला बसण्याची पाणीची पण व्यवस्था नव्हती. पूर्ण निष्कर्ष हे निघाला की प्रशासन बेजबाबदार आहे.